नमस्कार मित्रांनो, 1 फेब्रुवारीला केंद्र सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे आणि मित्रांनो, हा अर्थसंकल्प निवडणुकीपूर्वीचा शेवटचा अर्थसंकल्प बजेट असल्यामुळे या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा होणार आहेत. खास करून डायरेक्ट बेनिफिट देणारी योजना अर्थात थेट अनुदान देणारी PM किसान योजनेत मोठा बदल केंद्र सरकार करण्याच्या तयारीत आहे. आणि मित्रांनो, तो बदल असा की सध्या PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना 2000 रुपयाच्या हप्त्याप्रमाणे वर्षभरात 6000 रुपये मिळतात. अशातच राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या माध्यमातून देखील त्या लाभार्थ्यांना वर्षाला 6000 रुपये देणे सुरू केलं आहे. तर असे केंद्र आणि राज्य शासनातर्फे लाभार्थ्यांना वर्षभरात 12,000 रुपये थेट बँक खात्यात मिळतात. आणि महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकार यामध्ये आणखी 3000 रुपयांची भर घालणार आहे. म्हणजेच PM किसान योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वर्षाला 9000 रुपये मिळणार आहेत. तसेच येणाऱ्या 16व्या हप्त्यापासून 2000 ऐवजी 3000 रुपयांचा हप्ता देऊन केंद्र सरकार शेतकऱ्यांना मोठी खुशखबर देऊ शकते. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळतो त्या शेतकऱ्यांना आता केंद्राकडून 9000 आणि राज्य शासनाकडून 6000 असे वर्षभरात तब्बल 15,000 रुपये मिळू शकणार आहेत. तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना 1 फेब्रुवारीला केंद्र सरकारकडून मोठी खुशखबर ही मिळू शकते. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.